नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात लॉर्ड बुद्धा टीव्हीचा प्रबोधन प्रवास, महाराष्ट्रात वैचारिक महाचर्चा. सन्मान बाबासाहेबाचा, जागर संविधानाचा. नागपूर, दिनांक 9 नोव्हेंबर 2025. भारतीय संविधानाच्या 75व्या वर्षानिमित्त आणि लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या गौरवशाली 15 वर्षाच्या प्रवासाचे औचित्य साधत सन्मान बाबासाहेबाचा, जागर संविधानाचा या राज्यव्यापी वैचारिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम 15 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 2000 असून प्रत्येक ठिकाणी संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा जागर घडविण्यात येणार आहे. यामध्ये जिल्हे नागपूर, चंद्रपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, पुणे, कोल्हापूर आणि समारोप कार्यक्रम होणार आहे 26 नोव्हेंबर संविधान दिनी मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मंत्रालयाजवळ. राज्यातील प्रख्यात बहुजन विचारवंत, इतिहासकार, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते या महाचर्चेत सहभागी होऊन भारतीय संविधानाचा मूळ विचारावर, लोकशाहीच्या मूल्यावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानावर प्रकाश टाकणार आहेत. लॉर्ड बुद्धा टीव्ही विचार प्रकाशांचा प्रवास. 26 नोव्हेंबर 2010 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवरून सुरू झालेल्या लॉर्ड बुद्धा टीव्ही आज भारतातील 22 राज्यामध्ये 24 तास प्रसारित आहे. बौद्ध धम्म, आंबेडकरी विचार आणि सामाजिक परिवर्तन. आज हे channel cable, OTT, mobile app, smart TV आणि यूट्यूबच्या माध्यमातून जगभरातील प्रेक्षकापर्यंत पोहोचले आहे. यावेळी प्रतिनिधीची बैठक संपन्न झाली. या भव्य उपक्रमाच्या तयारीसाठी लॉर्ड बुद्धा टीव्ही नेटवर्कच्या सर्व प्रतिनिधीची एक महत्त्वपूर्ण बैठक गोंदिया जिल्हा नावेगाव बांध येथे संपन्न झाली. यावेळी विनोद बागडे, सदाशिव गच्छे, गजेंद्र सरोज मोडक, मिलिंद धनविजय, प्रशांत सोनवणे, रमेश खंडारे, दिनेश शिखारे, प्रकाश सरदार, दिलीप बनकर, नुरुद्दीन जावेद, रवी साबळे, रुपेश गावडे, प्रीतम मानकर, राकेश रामटेके आदी प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत राज्यातील सर्व जिल्ह्यातील प्रतिनिधींनी सहभाग घेतला आणि वैचारिक महोत्सवाचे आयोजन, प्रचार आणि प्रबोधनात्मक सादरीकरण करण्याबाबत विस्तृत चर्चा करण्यात आली. या बैठकीत मुख्य संचालक सचिन मुन यांनी सर्व प्रतिनिधींना मार्गदर्शन करत सांगितले की भारतीय संविधान हे फक्त कायद्याचे पुस्तक नाही, तर तो समानतेचा, स्वातंत्र्याचा आणि बंधुभावाचा शाश्वत संदेश आहे. बाबासाहेबांचा सन्मान आणि संविधानाचा जागर महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणे हेच आमचे ध्येय आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाने या प्रबोधनात्मक प्रवासात सहभागी व्हावे, संविधानाच्या मूल्याचा सन्मान करावा आणि बाबासाहेबांच्या विचाराची दीप आपल्या अंतःकरणात प्रज्वलित करावी, असे यावेळी सांगण्यात आले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.